मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांची गेल्या वर्षभरापासून चालू असलेली मृत्यूशी झुंज अखेर संपली असून त्यांचं पार्थिव आता थोड्याच वेळात अंत्यदर्शनासाठी भाजप प्रदेश कार्यालयात हे आणलं जाईल. भाजप कार्यालयात त्यांचं पार्थिव ठेवण्यात येईल, कारण हजारोच्या संख्येनं भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते हे गोव्याच्या दिशेने निघालेत. 11 वाजता पार्थिव हे कला अकादमीत ठेवलं जाईल. पर्रिकरांचं पार्थिव गोवा भाजप कार्यालयात काही क्षणातच नेणार आहेत. पर्रिकरांचं पार्थिव गोवा भाजप कार्यालयात ठेवण्यात येईल आणि तिथं हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते अंत्यदर्शन घेतील. सकाळी 9:30 ते 10:30 हे पार्थिव भाजप कार्यालयात ठेवलं जाईल. 11 वाजता पार्थिव कला अकादमीमध्ये ठेवण्यात येईल. आणि थेट जातोय आमचे विविध प्रतिनिधी जे आहेत ते आत्ता गोव्यामध्ये आहेत. पंकज दळवी पर्रिकरांच्या घराच्या इथून आपल्यासोबत येत, तसंच माझा सहकारी राहुल झोरी हा भाजप कार्यालयामध्ये आहे. पंकज, प्रथम तुझ्याकडे. शोककळा पसरली असेल, रात्रभर इथं अनेक नातेवाईक जे आहेत ते पंकज दाखल झाले असतील, काय सांगशील?
संपर्क आणि प्रत्येकाशी आपलेपणाचं ममत्वाचं नातं तेच इथे बघायला मिळतंय. आपण त्यांच्या घराकडची दृश्य बघतोय. प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. जेव्हा त्यांच्या निधनाचं वृत्त आलं तेव्हापासून जवळचे नातेवाईक, त्यांचे अतिशय जवळचे, त्यांना परिचित असलेले लोक यांनाच फक्त जे आहे ते घरामध्ये जे आहे ते सोडलं जातं आहे. जे VIPs आहेत किंवा सरकारमधले व्यक्ती आहेत किंवा गोव्यामधलं महत्त्वाचे व्यक्ती आहेत अशांनाच फक्त गाड्या ज्या आहेत त्या बिल्डिंगच्या आतमध्ये जाण्याची परवानगी जी ती दिली जाते. त्यांचे परिचित लोक इथे येत आहेत. साधारणतः 9:30 वाजेपर्यंत जे आहे ते त्यांचं पार्थिव जे आहे ते इथे ठेवण्यात येईल, त्यांच्या घरी ठेवण्यात येईल. त्याच्यानंतर त्यांचं पार्थिव जे आहे ते BJP कार्यालय जे आहे गोव्याचं तिथे नेण्यात येईल आणि त्याच्यानंतर कला अकादमी जी गोव्यामधली एक खूप चांगली सुंदर आणि कलात्मक वास्तू म्हणून ज्याचं बांधकाम केलं गेलं त्या वास्तूमध्ये जे आहे ते त्यांचं पार्थिव 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत जे आहे ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. मोठा पोलीस फाटा जो आहे तो इथे जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. अर्थात सर्व शांततेमध्ये आणि शिस्तबद्ध पद्धतीने होताना दिसतंय. पोलीस जे आहेत ते पूर्ण परिस्थितीवरती जे आहे ते नियंत्रण ठेवून आहेत. मात्र आता 9 ते 9:30च्या दरम्यान मनोहर पर्रिकरांचं जे पार्थिव आहे ते त्यांच्या या निवासस्थानावरनं वैभव निघेल आणि BJP प्रदेश कार्यालयामध्ये जे आहे ते नेलं जाईल आणि त्याच्यानंतर गोवा कला अकादमी आणि त्याच्यानंतर अंतिम प्रवास जो आहे मनोहर पर्रिकरांचा तो सुरू होईल. मिरामार ला जे आहे ते त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील. वैभव.
नक्कीच पंकज, पुन्हा तुमच्याकडे येऊ. थेट जाऊया तर राहुल झोरी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत भाजप कार्यालयातनं. राहुल, इथं देखील तयारी पूर्ण झालेली असेल, कारण आता काही क्षणातच पार्थिव जे आहे ते इथं आणण्यात येईल आणि हजारोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते तिथं अंतिम दर्शन घेतील. काय सांगशील?
वैभव, खरं तर वर्षभराची मृत्यूची झिंज काल अखेर संपलेली आहे आणि याच अंतिम दर्शनाला, अंतिम प्रवासाला, पर्रिकरांच्या अंतिम प्रवासाला आता सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण घरापासून त्यांच्या जिथलं घर आहे त्यानंतर ज्या ठिकाणाहून गोव्याच्या भाजपची सगळी सूत्र चालतात, भाजप कार्यालय जे आहे त्या ठिकाणी पर्रिकर यांचं पार्थिव शरीर इथं आणण्यात येईल. हजारो कार्यकर्ते याच ठिकाणी त्यांचं दर्शन घेतील. त्यानंतर सामान्य नागरिकांसाठी पुढे कलादालन या ठिकाणी दर्शनासाठी पाठवण्यात येईल. मात्र एकंदरीत ज्या ठिकाणाहून एक उच्च शिक्षित असा मुख्यमंत्री निवडला गेला, ज्या ठिकाणाहून एक सामान्यांचा आणि प्रत्येकाला मिसळणारा असा मुख्यमंत्री निवडला गेला, इतकंच नाही तर ज्या ठिकाणी एक सामान्य कार्यकर्ता जन्माला आला तेच हे भाजप कार्यालय. खरं तर राजकारणात एवढी वर्ष राजकारण केल्यानंतर अजातशत्रू अशी माणसं खूप कमी असतात आणि भाईंचं यामध्ये खूप आवर्जून नाव घ्यावं लागेल, कारण कुठलाही विरोधी पक्ष असेल, स्थानिक पक्ष असतील, या सगळ्यांसोबत, कारण काल ज्यावेळी या सगळ्या संदर्भात एक गप्पा सुरू होत्या त्यावेळेस स्थानिक पत्रकारांनी याबद्दलची एक खूप चांगली आठवण पर्रिकरांबाबत सांगितली की जे सरकार आत्ताचं स्थापन झालं होतं त्यामध्ये ज्या घटक पक्षांनी पाठिंबा जो दिलाय वैभव, तो फक्त आणि फक्त हा मनोहर पर्रिकरांना दिला होता, तो पाठिंबा भाजपला नव्हता. तर आम्ही मनोहर पर्रीकर यांच्यासाठी भाजपला पाठिंबा देतो असं स्पष्टपणे त्यामध्ये उल्लेख करण्यात आला. त्यामुळे एकंदरीत एक अजात शत्रू असं एक राजकारणाचं व्यक्तिमत्व हरवलेलं आहे. आणि त्यानंतर आज जी सगळी त्यांच्या अंतिम प्रवासाची जी तयारी सुरू आहे, नक्कीच वातावरण अगदी गोव्यातलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गोव्यात कायम जल्लोष उत्साह पाहायला मिळत असतो, मात्र पर्रिकरांचं गोवा भाईंच्या जाण्यानं अतिशय हिरमुसलंय. वैभव.
नक्की राहुल, आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे अनेक नेते जे आहेत ते देखील दिल्लीवरनं निघालेले आहेत, तर ते देखील गोव्यात पोहोचतील. इथं भाजप कार्यालयातच अनेक मंत्री, अनेक नेते हे पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतील.
वैभव, अगदी बरोबर आहे. खरं तर व्यवस्था ज्या पद्धतीने सुरू आहे, आपण बघतोय की साधारण कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. ज्या पद्धतीचा पोलीस बंदोबस्त आहे, आजूबाजूचे दोन्ही रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. विशेष प्रतिनिधींनाच फक्त या ठिकाणी सोडण्यात येत आहे. माध्यमं असतील किंवा जी लोकं आणि जी VVIP movements होणार आहे ती देखील याच ठिकाणी होणार आहे. आतापर्यंत जी माहिती कळते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी येणार असल्याची माहिती कळते. तर मुख्यमंत्र्यांबरोबरच अनेक राज्याचे मुख्यमंत्री देखील, कारण पर्रिकर हे केवळ गोव्यापुरतं मर्यादित नव्हते, पर्रिकरांच्या देशाच्या राजकारणात देखील त्यांचं एक मोठं नाव होतं, खूप चांगले संबंध त्यांचे होते.
विरोधी पक्षातले असतील, याचबरोबर भाजपमधले असतील. त्यामुळे अनेक मोठे नेते, अनेक दिग्गज नेते या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. साधारण 9:30च्या सुमारास त्यांचं पार्थिव शरीर या ठिकाणी आणण्यात येईल. या ज्या सगळ्या मुव्हमेंट्स आहेत त्या साधारण त्यावेळी होणं अपेक्षित आहे. त्यानंतर सामान्य नागरिकांसाठी कलादालन, गोवा कलादालन जे आहे, जे की पर्रीकरांनीच आवर्जून पुढाकार घेऊन गोवेकरांसाठी बांधलं होतं, त्याच ठिकाणी त्यांचं अंतिम दर्शन सामान्य नागरिकांना होणार आहे. आता जी माहिती कळते, साधारण भाजपचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. मात्र याबद्दल अजून स्पष्टपणे भाजपकडून सांगण्यात आलेलं नाही. साधारण 4च्या सुमारास ही त्यांची हालचाल होऊ शकते.
नक्कीच राहुल, पुन्हा तुमच्याकडे येतो. थेट जाऊया आता पंकज दळवी हा आपल्या सोबत आहे. पर्रिकरांचं घर जिथे आहे तिथनं पंकज आपल्या सोबत आहे. पंकज, मगाशी देखील आपण सांगितलं, आत्ता काही प्रेक्षक जोडले गेलेले असतील त्यांच्यासाठी, कारण अनेक जण आपल्याला माहिती आहे, अनेक जण तिथे गोव्यात पोहोचतायत, कार्यकर्ते पोहोचतायत, मग ते RSSचे असतील, भाजपचे असतील. पंकज, पुढचा नेमका कार्यक्रम कसा असेल पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी?
वैभव, गोव्यातलं मनोहर पर्रिकर नावाचं वादळ जे आहे ते शांत झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच गोवेकरांना जे आहे ते याचे अतिशय कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये त्यांची प्रतिमा होती आणि ती त्यांच्या निधनामुळे त्यांना प्रचंड दुःख जे आहे ते झालेलं आहे.
कर रही थी और आखिर में।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.